नमस्कार मंडळी, आज दुपारी जेवणामध्ये मस्त अशी डाळ पालकची आमटी केली होती. गरमागरम भात आणि त्याच्यावरती वाफाळती मस्त अशी डाळ पालकची आमटी खूपच छान लागते. तर मंडळी कशी केली ती मी दाखवणार आहे तुम्हाला आमटी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या डाळी घ्या. त्याच्यामध्ये तुरीची डाळ मी फक्त जास्त घेतलेली आहे. ती डाळ मिळून एक वाटी होते आणि ती डाळ मी स्वच्छ धुवून कुकरला चांगली शिजवून घेणार आहे. चणा डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे थोडी थोडी. डाळ अर्धी वाटी आणि त्याच्यानंतर ह्या तीन डाळी मिळून एक वाटी डाळ अशी पूर्णपणे घेऊन मी स्वच्छ धुवून कुकरला चांगली शिजवून घेतली. जुडी पालक मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. पातेल्यामध्ये तीन पळी तेल घेतलं आणि जिरं चांगलं फुलवून घेतलं. एक मिरची कट करून घातलेली आहे आणि कढीपत्ता घातला. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून यामध्ये घातल्या. एक बारीक चिरलेला कांदा घातला आणि हे सगळं चांगलं व्यवस्थित परतून घेतलं. कांदा आणि लसूण लालसर होईपर्यंत व्यवस्थित सगळं परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरलेला टाकला, तोही चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतला. टोमॅटो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी इथे, म्हणजेच कोल्हापुरी चटणी. तुम्ही तुमच्या घरचा कोणताही मसाला इथे वापरण्यातला टाकू शकता. फक्त एक चमचा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला टाकायला विसरू नका. बारीक चिरलेला सगळा पालक मी या इथे घालून सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे. पालक व्यवस्थित परतून झाल्यानंतर एक मिनिटभर मंद आचेवर झाकण ठेवून भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची.
पालकला त्याच्या अंगचंच पाणी सुटलेलं आहे आणि त्या पाण्यामध्येच भाजी आपली मस्त शिजलेली आहे, एकजीव झालेली आहे.
मिनिटामध्ये भाजी छान आपली शिजलेली आहे. हीच भाजी जर आपण कुकरला लावली असती डाळीसोबत तर पूर्णपणे त्याचं सत्व निघून गेलं असतं आणि चवही निघून गेली असते आणि कलरही पूर्णपणे बदलला असता. पालक आपली छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये कुकरमध्ये शिजवलेली डाळ घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. एक मिनिटभर मस्त अशी आमटी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही आमटीला मस्त कलर आला आहे. आमटीला चांगली आता उकळी येईल आणि एक मिनिटभर चांगली आमटी उकळून घ्यायची. मस्त अशी आपली पौष्टिक डाळ पालकची आमटी तयार आहे. थंडीतून गरमागरम वाफाळती आमटी अशी पिण्यासाठीही खूप छान लागते. ही आमटी गरमागरम भातासोबत खाऊ शकता, तांदळाची, बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी ह्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. भाकरी अशी चुरून त्यामध्ये ही आमटी ओतून कुस्करूनही खाऊ शकता. एक नंबर लागते, नक्की ट्राय करून बघा आणि दोन घास जास्तच जातील. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, दुपारी मी जेवणामध्ये डाळ पालकाची आमटी तर केलीच होती, पण वांग्याचं भरीतही केलं होतं. मला वांग्याचं भरीत खूप आवडतं, पण आता चूल नसल्यामुळे वांगी भाजता येत नाही, गॅसवरही खूप वेळ लागतो, म्हणून मी अशा साध्या सोप्या पद्धतीने करते. ती तुम्हाला रेसिपी आज मी दाखवत आहे. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तुम्ही ह्याला वांग्याचं भरीतही म्हणू शकता किंवा वांग्याची भाजीही बोलू शकता. मस्त अशी कवळी काटेरी वांगी घेतलेली आहेत. देठाकडची बाजू म्हणजे काटे सगळे काढून टाकले मी आणि अर्धा देठ मी असंच ठेवते प्रत्येक वांग्याची भाजी करताना, कारण की ह्याला खूप चव असते. आणि अशा लांब साईजमध्ये मी बारीक बारीक कट करून घेत आहे. सगळी वांगी मी कट करून पाण्यामध्ये ठेवली. मस्त ताजी ताजी कवळी कवळी वांगी आहेत काटेरी, ह्याला खूप चव असते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्ही तुम्हाला पाहिजे ती वांगी तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता.
बिडाचा तवा ठेवला आहे. दोन ते तीन पळी तेल घातलं, जिरं टाकलं आणि जिरं चांगलं फुलून घेतल्यावर मी मिरची टाकलेली आहे. मिरची तुम्हाला तिखट जेवढं आवडतं त्या प्रमाणात टाकू शकता. मी खूप कमी टाकलेली आहे, तुम्हाला जितपत तिखट आवडतं त्या प्रमाणात तुम्ही मिरची टाकू शकता. आणि ही मिरची खूप तिखट आहे त्यामुळे मी दोनच मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहेत मोडून. सगळी वांगी यामध्ये टाकली आणि चांगली तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहेत. वांगी चांगली डाग पडेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायची आणि मंद आचेवर झाकण ठेवून एक मिनिटभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. एक मिनिटानंतर झाकण काढून व्यवस्थित वांगी परतून घ्यायची आणि परत एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. या प्रोसेसमध्ये वांगी आपली छान शिजतात. मग एक मिनिटानंतर परत झाकण काढून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक टोमॅटो त्यामध्ये घातलेला आहे बारीक चिरलेला. कांद्याच्या पातीचाच कांदा यामध्ये मी घातलेला आहे गोल आकारात कट करून. कांद्याची पात घातलेली आहे यामध्ये. कांद्याची पात घातल्यामुळे भरीतमध्ये खूप छान टेस्ट लागते. तर हे सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आणि एक मंद आचेवर झाकण ठेवून परत एकदा वाफ काढून घ्यायचे. मंडळी, कोणतंही झंझट न करता अशा पद्धतीने एकदा तुम्ही वांग्याचं भरीत करून बघा, अप्रतिम चव लागते. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत अगदी टिफिनसाठी ही भाजी बनवू शकता. अगदी झटपट होते ही भाजी आणि खायलाही तितकीच टेस्टी आहे आणि पौष्टिकही आहे. हे सगळं व्यवस्थित परतून घेतलं. यामध्ये मी आता बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट तीन चमचे घालणार आहे. मी अंदाजे घातलेला आहे हाताने, तुम्ही तीन चमचे घाला. शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक न करता जरा जाडसरच ठेवा. हळद अर्धा चमचा घातलं, एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे आणि यावर परत एकदा झाकण ठेवून मस्त अशी वाफ काढून घ्यायची. मिनिटभर चांगलं मंद आचेवर झाकण ठेवून मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची आपल्याला. या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत. एक मिनिटानंतर बघू शकता मस्त भाजीला तेल सुटलेलं आहे. मस्त आपलं झटपट चमचमीत चरचरीत वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की मला सांगा. हे वांग्याचं भरीत तुम्ही गरमागरम भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकता.
कोणतेही मसाले वाटण न घालता अगदी झटपट पारंपरिक पद्धतीने केलेले सात्विक पदार्थ माझे कसे वाटतात ते तुम्ही नक्की सांगा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून बघत आहात हेही मला नक्की सांगा. मलाही ऐकायला खूप बरे वाटेल आणि खूप आनंद होईल की कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून माझी रेसिपी बघत आहात ते. पूर्णपणे आजचा स्वयंपाक झालेला आहे आणि आता आम्ही जेवायला घेत आहोत. तुम्हीही या मंडळी जेवायला.
तुम्हाला
माझ्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या भाजी आमटी आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्या भाज्या आमट्यांची रेसिपी तुम्हाला मला शेअर करायला खूपच आवडेल. अशा साध्या सिंपल रेसिपीसाठी नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपीला लाईकही करा, शेअर करा. धन्यवाद.